नवी मुंबई काँग्रेस प्रवक्ते रवींद्र सावंत यांची तातडीची पत्रकार परिषद, कोणाचा पर्दाफाश होणार? नवी मुंबई, पंचवीस ऑगस्ट. नवी मुंबई जिल्हा काँग्रेसचे प्रवक्ते व कामगार नेते रवींद्र सावंत यांनी वोट चोरी प्रकरणी तातडीची पत्रकार परिषद बोलावली असून त्यांच्या या पावलाने स्थानिक राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. नवी मुंबई महापालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या असताना मतदारयाद्यांमधील घोटाळ्याचा मोठा पर्दाफाश होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मतदारयाद्यांतील गोंधळ उघडकीस? विधानसभा निवडणुकांचे निकाल पाहिल्यानंतर मतदारयाद्यांबाबत अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. ऐरोली मतदारसंघातील विक्रमी विजय आणि बेलापूरमधील थोडक्या मतांनी झालेला विजय याकडे संशयाने पाहिले जात असताना आता रवींद्र सावंत यांनी याच मुद्द्यावर थेट पत्रकार परिषद घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सावंत नेमका कोणता धमाका करणार याकडे नवी मुंबईतील राजकीय वर्तुळाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. भाजपा शिवसेनेवर निशाणा. महापालिकेच्या प्रभाग रचनेतून सत्ताधारी भाजपा शिवसेनेने स्वतःच्या नगरसेवकांना अनुकूल निर्णय घेतल्याचे आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सातत्याने होत आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे ठाम भूमिका घेणारे रवींद्र सावंत आता वोट चोरी प्रकरणी कोणकोणावर बोट ठेवतात याकडे राजकीय वातावरणात प्रचंड लक्ष लागले आहे. सतत संघर्ष करणारे काँग्रेसचा चेहरा. रवींद्र सावंत हे प्रारंभापासून कट्टर काँग्रेस कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. आंदोलने, निदर्शने यांमधून त्यांनी नवी मुंबई काँग्रेस जिवंत ठेवली असून बेलापूर विधानसभा मतदारसंघात पक्षाला बळकट करण्याचे काम त्यांनी केले आहे. जिल्हाध्यक्षपदाच्या शर्यतीत राजकीय समीकरणांमुळे त्यांना बाजूला केले गेले असले तरी त्यांच्या लढाऊ स्वभावामुळे सावंत सतत चर्चेत राहिले आहेत. देशभरात काँग्रेस नेते राहुल गांधी वोट चोरी प्रकरणी आक्रमक भूमिका घेत असताना नवी मुंबईत रवींद्र सावंत यांनी हा मुद्दा उचलल्याने त्यांच्या पत्रकार परिषदेनंतर नवी मुंबईच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणातही खळबळ उडण्याची दाट शक्यता आहे.